करवितां व्रत अर्धे पुण्य लाभे। मोडवितां दोघे नरका जाती। शुद्धबुद्धि होय दोघां एक मान। चोरासवे कोण जीवे राखे। आपुले देऊनी आपुलाचि घात। शन करावा थीत जाणोनिया। देऊनिया वेच धाडी वाराणसी। नेदावे चोरासी चंद्रबळ। तुका म्हणे तप तीर्थ व्रत याग। भक्ती हे मार्ग मोडू नये। एखाद्या व्यक्तीने दुसऱ्याला एकादशी व्रत करावयास लावणे तर तो अर्ध्या पुण्याचा वाटेकरी होतो. पण जर व्रत मोडवले की पण जर व्रत मोडवले गेले तर ते दोघेही नरकात जातात. सद्बुद्धी असलेल्या माणसाची संगती केली की मानसन्मानच मिळतो. चोरांची संगती केली तर शिक्षा मिळते. कारण सगळे चोराच्या संगत जो असलेला, चोराच्या सोबत जो आहे त्यालाही लोक चोरच समजतात. आपल्या जवळील सर्वस्व देऊन आपलेच अहित करून घेऊ नये, आपले हित ओळखावे. सद्बुद्धी असलेल्या माणसाला काशी वाराणसीला जाण्यास मदत करावी, पण चोराला ज्योतिषाने चंद्रबळ म्हणजे चोरीची वेळ सांगू नये. तुकाराम महाराज म्हणतात, तप, तीर्थ, व्रत, यज्ञ, याग हे सर्व काय आहेत तर हे भक्तीचे मार्ग आहेत. हे मार्ग कधीच सोडू नये. तप करा तुम्ही, तीर्थ तीर्थाला जा, व्रत करा आणि हे मार्ग सगळे फक्त भक्ती मार्ग आहेत.